लग्न केल्यानं पती पत्नीचा मालक होत नाही असं अलाहाबाद हायकोर्टानं म्हटलेलं आहे. काय म्हटलेलं आहे कोर्टानं पाहूयात. अलाहाबादमध्ये पतीने गुप्तपणे पत्नी बरोबरच्या एकांतामध्ये व्हिडिओ बनवून सोशल मीडियावर टाकले. तसंच हे व्हिडिओ पत्नीच्या चुलत भावासोबत शेअर केल्याची तक्रार पत्नीनं दिली. या प्रकरणी अलाहाबाद हायकोर्टामध्ये दाखल केलेल्या याचिकेनुसार पतीचं म्हणणं होतं की तो तक्रारदाराचा कायदेशीर लग्न केलेला पती आहे. यावर पत्नीचे शरीर हे तिची मालमत्ता असते, तसंच पत्नीच्या शारीरिक स्वायत्ततेचा आणि गोपनीयतेचा आदर करणं समान नातेसंबंधाची नैतिक अनिवार्यता असते असं कोर्टानं म्हटलेलं आहे.
Zee 24 taas.